नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात जालन्यात गुरुवार रोजी रात्री 9च्या दरम्यान मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या वतीने परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये वक्फ म्हणजे काय, वक्फ संशोधन कायद्यामध्ये काय सुधारणा आहेत, या कायद्यामुळे लाभ कुणाला आणि हानी कोणाची होणार इत्यादी बाबींवर सत्य जाणून घेण्यासाठी वक्फ संशोधन कायदा म्हणजे वाळवंटातील जलभ्रम या शीर्षकाखाली परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये उपस्थितांना संबोधित करताना शिवसेना ठाकरे गटाचे संजय लाखे पाटील यांनी म्हटलं आहे की पाशवी बहुमताच्या जोरावर आणि TDP Chandrababu Naidu यांना मोठे पॅकेज देऊन हा वक्फ संशोधन कायदा आणण्याचा प्रयत्न झाला. वक्फ संशोधन कायदा हा केवळ मुस्लिमांच्याच विरोधात नसून तो ख्रिश्चन, बौद्ध, जैन इत्यादी अल्पसंख्याकांसाठी सुद्धा घातक असल्याचं लाखे पाटील यांनी म्हटलं आहे. कुठल्याही धर्माच्या धार्मिक बाबींवर एकतर्फी हस्तक्षेप करण्याच्या संसदेला अधिकार नसताना आघात करणारा हा कायदा असून सुप्रीम कोर्टाने पहिल्याच हेअरिंगमध्ये सरकारला असं विचारलं की वक्फ बोर्डामध्ये तुम्ही हिंदू सदस्य समाविष्ट करणार असाल तर अशा प्रकारच्या हिंदू संस्थांमध्ये किंवा ट्रस्टमध्ये दुसऱ्या धर्माचे सदस्य तुम्हाला चालतील का, असा स्पष्ट प्रश्न सुप्रीम कोर्टाने सरकारला विचारला असल्याचं लाखे पाटील यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना लाखे पाटील म्हणाले की शपथ घेताना आपण कोणत्याही धर्माविषयी आकस किंवा सूडबुद्धीने वागणार नसल्याची त्यांनी शपथ घेतलेली आहे, परंतु सध्या विशिष्ट धर्माबाबत आकसबुद्धी आणि सूडभावना ठेवून सरकार मार्गक्रमण करत असल्याचं ते म्हणाले आहेत. मुस्लिमांची भीती दाखवून हिंदू धर्मियांना जास्तीत जास्त बंधने घालण्याचे काम RSSच्या मार्फत भारतीय जनता पार्टी करत असल्याचा आरोप लाखे पाटील यांनी केला आणि यावेळी मुस्लिम समाजातील नागरिकांसह इतर समाजातील नागरिकांचीही मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
ज्या पद्धतीनं 2 दिवस संसदेमध्ये चर्चा चालली, तर जसं आपल्या सगळ्याच्या माहितीसाठी अनेक लोकांना माहित असेल, एकही दिवस एकही मिनिट देशाचा पंतप्रधान संसदेमध्ये उपस्थित राहिला नाही किंवा विरोधी पक्षाने जे काही आक्षेप याच्यावर उपस्थित केले 40 पेक्षा जास्त, त्याचं उत्तर देणं हे देशाचा पंतप्रधान म्हणून माझी जबाबदारी आहे असंही नरेंद्र मोदी यांना वाटलं नाही. इतका बेफिकीर प्रकारचा पंतप्रधान या देशाला लाभलाय आणि हे देशाचं दुर्दैव आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला नमूद करतो. म्हणून प्रश्न फक्त मुस्लिम समाजाचा नाही, उद्या आज मुस्लिम आहेत, उद्या अल्पसंख्याक म्हणून बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील आणि त्यानंतर हिंदू धर्मातल्या जाती घटक असतील. म्हणून पुलवामा झालं अतिशय पहलगाम अतिशय दुर्दैवी घटना आहे. पण त्या दिवशी टॅगलाईन काय केली, उन्होंने धर्म पूछा आणि यांनी काय आता कार्यक्रम केलाय, अभी जात पूछने के लिए गाव गाव जा रहे हैं.
उद्या जो आघात होणार आहे तो जाती जातीमध्ये जे लोक आहेत, आणि त्याची सुरुवात महाजन नावाच्या एका भ्रष्ट व्यक्तीने केली की तो शरद पवारांची मुंज झाली का हे या ठिकाणी विचारतोय. म्हणून हा प्रश्न देशाच्या एकंदर एकतेचा आणि अखंडतेचा हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. जी काही गंगा जमुना तहजीब आहे त्यामुळे हा देश एक आहे आणि आपण या ठिकाणी एक राहतो, ती यांना उद्ध्वस्त करायची देशाची आणखीन एक फाळणी करण्याचे षडयंत्र आहे आणि त्याची सुरुवात वक्फ बिलापासून या ठिकाणी केलेली आहे. आणि सुदैवानं ज्यावेळेस संजीव खन्ना यांनी हा प्रश्न विचारला त्यानंतर देशाचे उपराष्ट्रपती जे संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांनी स्वतःच्या पदाची गरिमा न ठेवता न राखता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर टीका करायचा प्रयत्न केला. एकदा नाही, वारंवार प्रयत्न केला. आणि भारतीय जनता पक्षाचं माझ्या भाषेमध्ये एक पिसाळलेला कुत्रा म्हणून निशिकांत दुबे आहेत, ते कुणावरही सोडले जातात. त्यांना त्यांचा जो काही हँडलर आहे त्यांनी बरोबर सोडला आणि सातत्यानं सर्वोच्च न्यायालयावर टीका करण्याचा, लाईन सोडून टीका करण्याचा प्रयत्न निशिकांत दुबे यांनी केला, कारण की त्यांना सर्वोच्च न्यायालयाला लाईन मध्ये आणायचंय आणि हा काही वक्फ बोर्डाचा निर्णय तो आपल्या विरोधात जाऊ नये या दृष्टिकोनातून त्यांना मांडणी करायची. म्हणून सर्वोच्च न्यायालयासारख्या घटनात्मक संस्थेवर सुद्धा आरोप करायला कमी पडत नाहीत, कमी करत नाहीत, कारण की त्यांना हे पक्क माहिती आहे आज की संसदेमध्ये जो कायदा आपण केलेला आहे तो भारतीय संविधानानुसार हा कायदा नाहीये, भारतीय घटनेप्रमाणे हा कायदा नाहीये. आणि जे काही बेसिक स्ट्रक्चर आहे केशवानंद भारती खटल्यामध्ये घालून दिलेलं त्याचा हा पूर्ण व्हायोलेशन करणारा कायदा आहे, हा कुठेही टिकू शकत नाही. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की फक्त मुस्लिमांसाठीच हा काही या ठिकाणी केंद्र सरकार करतंय हा समज डोक्यातून काढून टाका. यांचा आघात हा प्रत्येकावर होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आजपासूनच एक बांधणी अशी केली पाहिजे की जे जे टार्गेटेड वर्ग आहेत त्या सगळ्या वर्गाला एकत्र घेऊन हा लढा उभारला पाहिजे. संसदेत सुद्धा आणि राज्यसभेत सुद्धा आम्ही मुस्लिम समुदायावर होतो आणि रस्त्यावर सुद्धा जी लढाई या राज्यामध्ये किंवा देशावर लढली जाईल त्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहे. एवढंच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आजच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आम्ही आपल्या बरोबर आहोत. आपण जी लढाई लढाल, मुस्लिम पर्सनल बोर्ड जर काही निर्णय देईल, कारण त्यांच्या अनेक बैठका मी मुंबईमध्ये सुद्धा केल्या आहेत, तर त्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जालना युनिटच्या वतीनं आज या ठिकाणी जो काही नवीन वक्फ कायदा या ठिकाणी केंद्र सरकारने आणला आणि त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे, त्यावर सुनावण्याही झाल्या. त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्याच या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक आदरणीय इक्बालभाई पाशा, डॉक्टर देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मंडळी, आमचे संभाजीनगर औरंगाबादचे मी देवगिरी कॉलेजला शिकत असताना जे PI होते क्रांती चौकला ते जेम्स आंबिलढगेजी आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो, वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे मी थोडक्यात या ठिकाणी सांगतो की जो काही वक्फ कायदा या ठिकाणी मंजूर केलेला आहे सरकारनं, हा पाशवी बहुमताच्या जोरावर आणि TDP आणि चंद्रबाबू नायडू यांना मोठं पॅकेज देऊन या ठिकाणी मंजूर केलेला हा कायदा आहे. हा कायदा जो केशवानंद भारती खटल्याचा निकाल आहे, बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन, त्याच्यावर आघात करणारा हा कायदा आहे. कारण की कुठल्याही धर्माच्या धार्मिक बाबीमध्ये हस्तक्षेप करण्याचा आणि एकतर्फी त्यामध्ये मान्यता देण्याचा संसदेला सुद्धा अधिकार नाही. संसदेने काही कायदा केला तर कायद्याचा अर्थ लावण्यासाठी सर्वोच्च न्यायालय सुप्रीम आहे आणि तो अर्थ लावेल, म्हणून या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये तो खटला चालू आहे. आणि अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती संजय खन्ना यांनी पहिल्याच हिअरिंगमध्ये जे प्रश्न विचारले की जर जे काही यातले महत्वाचे विषय त्यामध्ये वक्फ बाय युजर 300-400 वर्षापूर्वीची जर वक्फ म्हणून दान केलेली प्रॉपर्टी असेल आणि तिचे कागदपत्र आज नसतील तर त्याला तुम्ही आव्हान देणार आहेत का? त्याचे मालकी तुम्ही नाकारणार आहेत का? तर देशभर याच्यामुळे प्रचंड मोठा गोंधळ उत्पन्न होऊ शकतो, परंतु यांना त्याचं काहीच पडलेलं नाही. वक्फ बाय युजर हे मान्य करायला तयार नाहीत. जे काय आता नवीन वक्फ बोर्ड येईल त्यावर इतर धर्मियांना या ठिकाणी स्थान देण्यात आलेलं आहे, तेही आपल्या घटनेप्रमाणे आणि कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे मान्य करता येत नाही. म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी पहिलाच प्रश्न या ठिकाणी विचारला की जर मुस्लिम पर्सनल लॉ मध्ये आणि ह्या कायद्यामध्ये तुम्ही इतर धर्मीय वक्फ बोर्डामध्ये लादणार असाल तर तुमच्या धर्मामध्ये तसं लादलं तर चालेल का? आणि this is a basic structure of constitution, ज्याचं यामध्ये केंद्र सरकारनं बिनडोकपणानं जो काही शपथ घेतल्यानंतर कुणी असो, राज्य मंत्रिमंडळातले सदस्य असो किंवा केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य असो, शपथ घेताना कुठल्याही धर्माबाबत व्यक्तीबाबत मी आकस बाळगणार नाही ही कॉन्स्टिट्यूशनची शपथ घेतली जाते. त्या शपथेला हरताळ फासून एका विशिष्ट धर्माबद्दल आकसभाव बाळगून जी काही या देशाची गंगा जमुना तहजीब आहे ती तहजीब नष्ट करण्यासाठी आणि त्या उद्देशासाठी आणि त्याचा वापर हिंदू धर्माचं घोटीकरण करण्यासाठी, याचा काही त्रास फक्त मुस्लिमाला होतोय असं नाही, मुस्लिमाचा भीती दाखवून दररोज जास्तीत जास्त प्रकारे हिंदू धर्मावर बंधनं घालण्याचं काम RSSच्या मार्फत या ठिकाणी भारतीय जनता पक्ष करतोय. आणि त्याचं जे साधं उदाहरण जर या ठिकाणी बघितलं, प्रवीण महाजन नावाचा एक भ्रष्टाचारी घरातला पैदा झालेला माणूस शरद पवाराला हिंदू धर्म विचारतो, तुमची मुंज झालेली आहे का म्हणून त्यांना विचारतो. म्हणजे मुंज होणं हे हिंदू धर्मामध्ये इथून पुढं या ठिकाणी मॅन्डेटरी केलं जाणार आहे का, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणून हा प्रश्न फक्त मुस्लिम धर्मियाचा नाहीये, हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. वक्फ प्रॉपर्टी ही धार्मिक प्रॉपर्टी आहे हे मानायला भारतीय जनता पक्ष आणि संसदेमध्ये त्यांना जे बहुमत त्यांच्याबरोबर होतं हे तयार नाही. परंपरेप्रमाणे, कायद्याप्रमाणे, भारतीय संविधानाप्रमाणे वक्फ प्रॉपर्टी ही धार्मिक प्रॉपर्टी आहे, धर्माचा भाग आहे, धर्माचा अभिन्न भाग आहे, त्याला धर्मापासून आपण वेगळं करू शकत नाही.